तो काय ते बादशाचे, त्याचा काही विषयच नाही. त्याने आतापर्यंत कमी कालावधीत अख्खं हादरून ठेवलं महाराष्ट्र, त्याचा काही विषय नाही.
वाच. हां, दोन्ही बापू काय म्हणले?
हा बाप.
बापू दोन्ही बापू काय म्हणले? मित्रांनो, आपण आहोत आता सव सध्या दौंड केसरीच्या मैदानामध्ये चौफुला या गावामध्ये आणि आपण पाहू शकता आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत रामभाऊ पांढरे सरपंच आहेत. दादा, बऱ्याच दिवसांनी गाठभेट होती. इथून मागच्या कुठल्या मैदानात गुलाबात पात्र राहिला तुम्ही?
आता आम्ही सव्वीस जानेवारीला गेलो मुंबईला, जयेश शेठच्या नावावर गाडी पळाली, जयेश पाटील.
मुंबईला गेलो होता. बरं बरं, हां, दोन्ही गाड्या गुलाल केला.
दोन्ही गाड्या केल्या बैलांनी गुलाल.
बरं, हां, बरं बरं. काय आता आणि त्यानंतर सातारा छकडीत कुठं कुठं पळाला एवढ्यात?
सातारा छकडीत आम्ही कोरेगावला आलतो.
कोरेगावला आला होता का? बरं बरं.
हो, आता ही सरप हीच हीच बैलजोडी हरण्या आणि पाखऱ्या.
त्यावेळेस को कोणती बैलजोडी घेऊन आला होता? हरण्या आणि पाखरे. आणि हार आज हरण्या कुणाबरोबर पळाला?
हां, हरण्या कोणाबरोबर?
बॉम्ब म्हणून बैल होता.
बॉम्ब म्हणून पळाला.
हां, पाखऱ्या बा बा
आणि पाखऱ्या
बागड बागड
बागड म्हणून.
बागड बागड उर्फ पिस्टन बरोबर पाचवा क्रमांक पटकवला तुम्ही.
हां, पाचवा क्रमांक.
कसं काय फा फाटी कशी पळायला?
पाठी एकच नंबर होती, जवळ आहे आम्हाला.
आणि त्यातल्या त्यात जवळ आहे तुम्हाला दौंडपासून किती अंतर आहे शिर्डी?
शिर्डी एकशे साठ.
एकशे साठ. म्हणजे त्यातल्या त्यात बरे आहे त्यातले, आणि रस्ता पण चांगला आहे.
हां, रस्ता पाठी
फाटी कशी सरपंच पळायला?
पाटी चांगली,
चांगली
हां, एवढं तुम्हाला जवळजवळ आता मैदानात सातारा छकडीचा सगळीकडे नाद लागत लागला, कसं वाटतंय?
हे चांगलं आहे ना,
चांगली.
चांगलं आहे ना? मैदानं पण चांगली हुडकून काढायला लागली सगळी.
चांगलं
हां, तुमच्याकडे कधी घेताय मैदान एखादं?
आम्ही
मैदान आमच्याकडे उद्याचे ना नेवाशाला बुलेट गाडी बक्षीस आहे.
उद्याच आहे का? नेवाशाला मैदान आहे, म्हणजे ते दत्त दिगंबर ढाब्याच्या समोरच्या साईडला.
हां तिथं तिथं उद्या.
बरं बरं, तिथं एक मैदान होणार आहे. बरं, कसं काय हरण्याचं नियोजन कसं काय आगामी कुठल्या मैदानात पडेल?
आत्ता द दुसऱ्याला पळायची विचार चालू आहे दोन तारखेला चाळीसगाव.
बरं बरं, तिकडं चाळीसगावला. तिकडं पण दुशाचं व्हायला लागले की मैदान?
हो बैल
ती सातारा छकडीच का?
सातारा नाशिक दोन्ही चालते.
दोन्ही चालते तिकडे. बरं, मला मुलाखतीत घ्या, आम्ही तिकडे जात असतो त्यांच्याकडे हक्कानी. यावेळेस हे एवढे लांब आलेत पाहुणे ते आपले, आणि त्यांचं त्यांची परिस्थिती देणं आपलं काम आहे त्यांना. आज गाडी कुणी चालवली? शुभम.
शुभम.
शुभम ड्रायव्हर. आता शुभम, काय कशी काय गाडी कशी काय पळ
त्यांची मुलाखत घ्या.
गट सेमीला चांगली पडली.
इकडे एवढे लांब ना आल्यानंतर तुम्ही कुठे मुक्कामाला थांबता का का डायरेक्ट इकडे मैदानावर येता?
नाही नाही, मी इथलाच आहे, पुरंदर तालुक्यातला आहे.
पुरंदर तालुक्यात. गाव कुठलं तुझं?
दिवे.
दिव्यातलं आहे का?
हां
दिव्यात पण खूप छान सुंदर अशी बैलं पळतात की, भरपूर बैल आहेत दिवे गावात ना.
हां, कृष्णा एक पळतोय आत्ता पासवर्डचा.
बरं बरं. आज कुठली जोडी तुला आवडली? कुठली कोणती कोणती जोडी पळवली तू?
कृष्णाची एक पळावली सीमेला गाडीन जरा, आणि ह्या बैलाची एक पळावली पाखरेची बागड.
बर, उन्नीस बीस. हा ठीक आहे. आणि पाखऱ्याची आणि बागड उर्फ पिस्टन कशी काय पळाली बैलजोडी?
हां, गट सेमीला चांगली पडली, फायनलला थोडं खाली सुट्टीला हे झालं.
हां, सुट्टीला पुढं थोडंसं कमी जास्त झालं.
हां,
बरं बरं. फाटी कशी पळायला?
एक नंबर आहे पाटी.
मैदान कसं काय आयोजकांनी कसं मैदान घेतलं?
आयोजकांनी एक नंबर मैदान घेतलं, नियोजन बी चांगलं होतं.
तू भरपूर ठिकाणी पळतो, गाडी चालवायला जातो, भरपूर असंख्य बैल चालवतो. कसं वाटतं आता पिस्टन एका बाजूचा, हा एका बाजूचा, वेगवेगळ्या भागातली बैल, आणि पहिल्यांदाच झोपली गेली ना?
हां, पहिल्यांदा झोपली गेली.
हा, पहिल्यांदाच.
कसं काय मग, कसं काय जा साज कसा पळाला?
नाही रे, मला रामाभाऊ म्हणले आपली गाडी आहे सेमीला, गटाला चेतन ड्रायव्हर कारुंडेने आणलेली, नंतर फायनलला सेमी फायनलला आणि फायनलला मी आणली गाडी.
हां बर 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 तू हाकली का? बर, चल तुला शुभेच्छा.
हां.
असे नाव काय तुमचं?
नमस्कार नमस्कार. बबलू अभिजित मारुती भुसाळ.
हां, बबलू म्हणतात, सुट्टी मेकर बबलू.
तसे हां, बबलू म्हणते. हो.
बरं बरं. गा गाव कोणतं?
गाव शिर्डी.
शिर्डी, प्रॉपर शिर्डीमध्ये राहता का?
नाही, आश्वी उमरी संगमनेर.
आश्वी उमरीला राहता, संगमनेरच्या अलीकडं.
हो हो.
बरं बरं. काय सांगाल आज कसं काय सुट्टीला, कशी काय पि पिस्टन उर्फ बागड कसं काय सुट्ट सुट्टीला आणि तुमचा?
सुट्टी चांगली झाली, सुट्टीचा काही प्रॉब्लेम नाही, पण आता शेवट फायनलला झाली थोडी गडबड.
हां, गडबड होती.
हो.
कशामुळे गडबड होती काय?
ते लाईन मारलेली राहते ना, त्या लाईनच्या पुढं पाय नाही जायचं. ते आम्ही कसे आता तिकडं घोडा बैला ते तसं नसतं आमचं.
हां, मग ते ते एवढं बरं बरं. आणि मग तेवढं जपावं लागतं का?
हो, तेवढं जपावं.
म्हणजे खालचं पायाचं पण बघून खाली बैल व्यवस्थित धरावा लागतो.
हो हो.
पण एक शिस्त आहे का हो, ती पण चांगलं आहे ना सगळं?
हो, शिस्त आहे.
शिस्त आहे, सगळी एकसारखी बैल उभी राहतात ना?
हा, राहते.
मग सवय करून घेताय तुम्ही ह्या शिस्तीची.
हो.
बैल कशी काय आज पा पा खाली सुट्टीला कशी आहेत बैल?
मग स शांत आहे, एकदम शांत आहे.
शांत आहेत का उभी राहायला? हां
आमचे मार्गदर्शक लक्ष्मण दादा आयनर त्यां त्यांनी आम्हाला या क्षेत्रामध्ये आता मार्गदर्शन चांगलं करते ते आम्हाला.
हां, बरं बरं. एक नंबर नाव आहे महाराष्ट्रात लक्ष्मण ड्रायव्हर म्हणून, सगळ्यात परिचित आहेत शिर्डीचे, बरोबर का नाही?
हो हो
एक नंबर नाव आहे. त्यांनीच आणलं का? गुरुच का तुझे?
हो.
मग काय तू पण नाव कर. पाहुणे तुमच्याकडे आले, त्यांच्याविषयी काय सांगा?
हे आमचे मित्र आहेत सरपंच शिर्डीचे.
बरं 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 बरं.
आम्हाला विजय महत्वाचा आहे, बाकी काय महत्वाचं नव्हतं. विजय हा आम्हाला महत्वाचा होता.
म्हणजे तुमचा आणि ह्यांचा परिचय होता का?
हो, खूप दिवसापासून परिचय आहे आमचा.
बरं बरं. आणि मला सरपंचांनी सांगितलं की तिकडे एक मैदान होतं, ते सोडून तुमच्यासाठी खास शब्द.
हो, आमच्यासाठी खास आले. ते म्हणले की तिकडे बुलेट ती महत्वाची नाही म्हणले, तुमचे माझे संबंध आहेत, घरातले संबंध आहेत, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला
बरं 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 बरं, म्हणून या भागात आला.
हो या
बरं बरं. आणि त्या त्यांचे तुमचा तुम्ही शब्द टाकला आणि ते आले.
हा माझ्या शब्दाखातीर ते इथं आले.
सरपंचांविषयी काय सांगा?
सरपंच माणूस एक नंबर आहे शिर्डीला, काय विषय नाही.
एक नंबर.
सरपंच आहेत तीन टर्म ते, <laughs> पंधरा वर्ष सरपंच आहेत.
बरं बरं. तीन टर्म म्हणजे निर्विवाद वर्ष, पंधरा वर्ष म्हणजे काय गाव सगळं ओके जा.
हा हा गाव त्यांच्याच ताब्यात आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Okay okay.
नमस्ते, करण मारुती उंदरे.
आपलं नाव दादा? बरं, काय सांगाल आज कशा पद्धतीने दौंड केसरी मैदान चौफुलाकरांनी आयोजित केलं होतं, कसं पार पडलं दादा?
आजचं मैदान अ, अतिशय चांगल्या रीतीने पार पडलं आहे.
आज कोणती बैलजोडी घेऊन आला होता तुम्ही दादा?
कोणाची आज हा आमचा पिस्टन बैल आहे, मांजरी खुर्द पुणे.
पिस्टन. कुठलं गाव पिस्टनचं? मांजरी.
पिस्टन आणि बागड पण नावाने ओळखतात त्याला, पिस्टन उर्फ बागडे.
बरं बरं. पिस्टन उर्फ बागड आहे. आणि मालकांचं नाव काय?
मालकांचे आम आमचे मोठे भाऊ आकाश शेठ सुदामराव उंदरे.
बरं बरं. आणि कुणामुळे पळाला आज पिस्टन उर्फ बागड?
आज अ, शिर्डीच्या सरपंच आहे
हां, रामभाऊ पांढरे.
रामभाऊ पांढरे, त्यांचा सरपंच पाखऱ्या.
बरं बरं. त्यांचा सरपंच नवीनच, पाखऱ्या पाखऱ्या नवीनच खरेदी घेतलेला आहे.
हा पाखऱ्या नवीनच खरेदी केली.
आणि ड्रायव्हर कोण होता आज?
चे
चेतन ड्रायव्हर होता का? कारुंड्याचा होता. बरं बरं.
चैतन ड्रायव्हर कारुंडेचं, शुभम ड्रायव्हर.
शुभम ड्रायव्हर. मित्रांनो, ही किती नंबरची जोडी आहे? पाच नंबरची जोडी आहे.
पाच नंबरची जोडी.
पाच पा- पाचवा क्रमांक पटकावलेला आहे. चला, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद दादा. मित्रांनो, आपण आहोत आता सध्या अ, दौंड तालुक्यातील अ, चौफुला या गावामध्ये आणि आपण पाहू शकता पुन्हा एकदा शिरवळकरांच्या संग्रामनं मैदान गाजवले. आता हे चौथं मैदान का आप्पा?
पाचवं पाचवं माझ्या.
पाचवं मैदान का गुलाला?
हां, चला बोल.
सलग गुलालात. ओपनिंगच कुठल्या मैदानात केली ती गुलालाची?
ओपनिंग कोरेगावपासनं नवीन वर्ष
कोरेगावपासून सुरुवात झाली, त्यानंतर वाठार स्टेशन, अजून दुसरं कुठलं?
वॉटर स्टेशन बोहिंजला, नागठाण्याला.
बोईंजला, नागठाणे. आणि आज कुणाबरोबर पळाला संग्राम?
आज तो बोळा शंकर ना मोर आपलं वडकरच वडकरच हां, मोरगावला
बोळाशंकर वाडकर साहेबांचा, मोरगावला असतो. मित्रांनो, सुंदर अशी जोडीत प पळाली आणि आपा ड्रायव्हर्स तुम्ही स्वतः गाडी चालवली.
स्वतः. हो, मी नाही, गाडी चांगली पळाली.
काय सांगाल, कशी गाडी पळते?
गाडी ही आदत पण शंकर आदत होता का त्यावेळेस दोन तीन वेळा गाडी पळालेली आहे.
पहिला पळाला होता एकदा.
फायनल एक दोन नंबर केलेला आहे आम्ही तीन वेळेस.
मैदान कसं आहे, फाटी कशी दौंड भागात?
नाही, फाटी एक नंबर होती.
दौंड भागात पै इथं मैदान व्हायला पाहिजेत काय?
दोन नंबर म्हणजे आज तशी म्हणायला गेलं तर अख्ख्या महाराष्ट्रात फाटी एकच नंबर होती आज.
एक नंबर उराटीची. आणि थांबाय बिवाय जागा आयोजकांनी कसं काय मैदान केलं?
हो, एक नंबर, शंभर थांबा बिंबाय जागा एकदम मस्त होती. नाही, मैदान बी चांगलं केलं एकदम. हो, साडेचारला झालं.
साडेचारला झालं सगळं, साडेचारला झालं मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकता हा संग्राम आहे, सुंदर असा पळतो आणि कायम गुलालात राहायला लागला आता. का काय सांगाल भोळाशंकरच्या विषयी, काय सांगाल?
काय गुलाल हो पण नाही, तो बी बैल चांगला आता कंटिन्यू गुलालातला बैल आहे तो.
कंटिन्यू.
हम्म.
आयोजकांनी कसं मैदान पार पडलं?
नाही, मैदान चांगलं पार पडलं एकदम रीतसर.
चांगलं पार.
हो, पुन्हा अन्य
आगामी काय नियोजन आहे
आगामी बघू आता सासवड किंवा भोरचं आहे दोन पैकी एक कुठलं तर.
करणार आहे? त्यानंतर मग सासवडचं चार तारखेला शेमी आणि काय
सास हां सास नाही, गट सेमीकडूनच पळाली गाडी, फायनल बी कडूनच पळाली तिन्ही पण.
बरं, पण नशीबकडे आहे तुमच्या, असं ते असं नशीब आहे, पण त्यात पण गुलालात राहता येतं.
हे काय ते आमच्या पहिल्यापासूनच आहे ते <laughs> गोलाला. हो, कडनं पळणं बी सोपं नाही ना सर असं.
खाचायचं नाही अजिबात. हा, कधीतरी मधनं लागणारच आहे की, आहेच की मग.
हा, लागल्यामधनं आहेच की, पण कडनं बी एवढं करायचं म्हणजे सोपं नाही सहजासहजी ना.
बरोबर आहे, चालतंय. चला, तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
मित्रांनो, आपण आता शिरवळकरांच्या संग्रामची मुलाखत पाहिली. दोन नंबरचा मानकरी आणि त्याचा जोडीदार होता हा बोळाशंकर, मोरगावला असतो.
समीर शेठ आणि अजित शेठ यांचा बैल आहे हा बोळा शंकर.
हां, बरं, बोळाशंकर, बरं बरं.
हम्म.
आणि काय सांगाल, आपल्या समवेत मित्रांनो प्रसिद्ध असे सुट्टी मेकर आहेत सुजित शेठ भोसले. काय सांगाल, काय कशी जोडी पळाली आज संग्रामची? आणि हां,
गाडी चांगलीच पळाली, फक्त खंत एकच आहे, सेमीला फायनल दरवेळेस प्रत्येक वेळेस त्याच्या नशिबात कडच आहे.
अहो कडी येऊन पण तुम्ही गुलालात राहताय ना?
गुलालाचा विषय ना, गुलाला राहते गाडी, पण फायनलला कड आहे ही मात्र नक्कीच.
हां
आणि संग्राम बी फायनलला माझ्या म्हणजे मनापेक्षा चांगलाच पळाला कडनी.
हां हां. मित्रांनो, सुंदर अशी ही बैलजोडी पळाली. तुम्ही पाहू शकता बोळाशंकर जे बिहुरी पठारवाडीचं मैदान झालं होतं, त्यानंतर आता हे मैदान किती मैदान सलग गुलालात आहे?
बरोबर. आता सलग हे दुसरं मैदान आहे आत्ता तरी.
दुसरं मैदान आहे. बरं,
हा, आणि मध्ये एक मैदान गॅप खाऊन त्याच्या आधी एक मैदान राहिला होता.
आप्पा ड्रायव्हरनी गाडी चालवली, कशी काय चालवली आजची गाडी?
हा पडायवर ही दुसऱ्यांदा मला वाटतं गाडी पळवली आम्ही संग्राम आणि शंकर, आणि दुसऱ्यांदा पहिल्यांदा प्रथम क्रमांक केला आणि आज एक दोन नंबर केला.
बरं बरं बरं. हां हां, आदतमध्ये दोनदा तीनदा पळाली मला वाटतं.
पळाली.
बरं बरं. दा समीर दादांना कॉल झाला का नाही?
समीर शेठचा फोन आला होता की काय अभिनंदन त्यांचं काय नसतं, कारण की मार्केटमध्ये त्यांना येता येत नाही कधीच.
काय म्हणाले? हा बेन. बरं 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 बरं.
ज्यावेळेस भागात मैदान असेल त्यावेळेस तीन चार वाजता येतात.
येते. आता आगामी नियोजन काय बोळाशंकरचं?
आता आगामी नियोजन चार तारखेला सासवडला
चार तारखेच्या सासवडच्या मैदानामध्ये आपल्याला पुन्हा एकदा बोळाशंकर फायनलला पात्र दिसणार आहे. चला, धन्यवाद.
शंभर टक्के फायनल असणार.
मित्रांनो, अ, जे आज दौंडमध्ये मैदान झालं, अ, दौंड केसरी चौफुल्यामध्ये मैदान जे झालं त्यामध्ये एक नंबरचा मानकरी ठरलेले आहे बैलजोडी सोन्या बावीस अकरा आणि त्या जोडीला पळाला पुसेगावकरांचा लक्षा.
लक्ष
काय सांगशील दादा, कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं होतं?
काय नाही, रात्री अचानक ओंकारचा फोन आला की हाणायचे का उद्या आपली गाडी.
बर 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 बर
माझं बी परवा दिवशी हाणायचं होतं, पण अचानक पायरा कॅन्सल झाल्यामुळे ओंकारला म्हणलं चालतं, एका शब्दावर झाला पायरा, म्हणलं हाणू, काय अडचण नाही.
बर बर लक्ष आता तुमच्याकडे नियोजनात आल्यापासून जबरदस्त गुलालात राहतो, काय सांगशील?
आल्यापास आल्यापासून प्रत्येक अड्ड्याला म्हणजे एकच अड्डा फक्त देव फेल गेला नाही तर प्रत्येक अड्ड्याला गोल आला. तर आपल्या आतापर्यंत सहा सात गुलाल गेले.
किती गुलाल केले आतापर्यंत? हां हां आणि कोणी कोणी आज गाडी कोणी चालवली?
आज सनीनं गाडी चालवली.
मित्रांनो, अ, पुण्याचं रन मशीन म्हणून ज्याची ओळख आहे त्या सनी ड्रायव्हरने आज गाडी चालवली. काय सांगशील, मैदान कसे पळायला आज?
मैदान आज एक नंबर मैदान होतं, कुठं अडचण नव्हती, काय नव्हती. ब- पळायसारखी बैलांना रान चांगलं मातीचं होतं, मग होतं.
सोन्या बावीस अकराच्या विषयी काय सांगाल?
सोन्या काय आदत वयातच पळतो, इतका धुमाकूळ घालतोय, त्यामुळं काय त्याचं सारखं क- काय सुटीच नाही.
काय आता मग ते दुसरा झालं होतं, काय सुट्टीत देत नसतं. बरं, आणि लक्षाचं कसं काय पुढचं नियोजन?
लक्ष जाता सात तारखेला अकलूजला.
बरं बरं अकलूजला पळणार आहे सातला.
हो,
कुणा कोणाचं मार्गदर्शन असतं तुम्हाला लक्षाचं नियोजन करत असताना, कोण कोण मदत करतं?
आज ते अं, म्हणजे आमचे मुंबईचे शेठ जयू शेठ भगत, साईनाथ पाटील, रणजित शेठ, पुन्हा राहुल बापू जाधव, पुन्हा सुशील हागवणे, या सगळ्यांचं पुन्हा स्वतः आम्ही मेन महेश स्वतः दोघं आम्ही नियोजन करत असतो.
हां हां बरं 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 बरं
आणि आत्तापर्यंत आपलं म्हणजे इतिहास आहे एक आपल्या दावणीचा, आत्तापर्यंत एकही बैल नाही. पहिला आपला हिंदकेसरी तेजा पळाला, त्याच्यानंतर मिल्का, पुन्हा व्हाईट गोल्ड पक्षा पळाला, आणि आता यो चौथा ला प- पळतोय लक्षा.
हां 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 हं, हं. चालतंय, धन्यवाद दादा आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण आहोत आता अ, दौंड केसरी मैदानामध्ये चौफुला या ठिकाणी पार पडला. आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक ओंकार मिसाळे आणि सोन्या बावीस अकराने आज आद आदत असून सुद्धा ओपनच्या मैदानामध्ये धुमाकूळ केलाय. काय सांगशील अ, ओंकार?
तो काय ते बादशाचे, त्याचा काही विषयच नाही. त्याने आतापर्यंत कमी कालावधीत अख्खं हादरून ठेवले महाराष्ट्र, त्याचा काही विषय नाही.
वाच हा. दोन्ही बापू काय म्हणले?
हा बाप्पू आज काय दोन्ही बाप्पू नव्हते आले आज मैदानात.
बापू दोन्ही बापू काय म्हणले? बरं बरं खुश झाले असतील पण.
हो लय खुश ते, त्यांचा काही विषय नव्हता.
मैदान कसं काय होतं पळायला?
एक नंबर मैदान आहे, रान मस्त होतं पळायला.
हं.
आणि पाच वाजताच फायनल झालाय, तीन वाजता तर सेमी निघलं होतं.
हां, तीन वाजता सगळे सेमी निघालं होतं.
हो आणि मैदान
आणि अचानक कसं काय नियोजन केलं, लक्ष कसं आहे पळायला?
रात्रीचं अचानक नियोजन झालं आमचं, एक अं, पाच सहा वाजता रात्री नियोजन झालं आणि मग पावते आले, मग आज पळायला आले.
बर. मित्रांनो, हाच तो सोन्या बावीस अकरा आहे उरुळीकरांचा, अतिशय सुंदर असा पळतो. आणि तुम्ही पा ऐकलंच असेल की उरुळीमध्ये आता दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी भव्य दिवस असं ओपनचं मैदान होणार आहे मोठ्या रकमेचं.
फेब्रुवारी
कसं काय ओंकार नियोजन कसं काय तुझं?
मैदान हे एकदम पारदर्शक मैदान होणार आहे आणि सगळ्यांनी या मैदानात उपस्थिती दाखवावी त्या मैदानात.
उपस्थित दाखवा. अतिशय सुंदर सुंदर मैदान होणार आहे.
आणि मैदान हे अतिशय सुंदर करून दाखवणार आहे.
आणि आता आगामी नियोजन काय आहे? कुठल्या मैदानात पळसान?
आगामी नियोजन आता डायरेक्ट घरचंच गावचंच मैदान आहे नऊ तारखेलाच.
गावच्या मैदानात पळा. पिस्टन काय उद्या आहे का पळायला? पिस्टन आटपाडी सांगलीच्या मैदानामध्ये उद्या पिस्टन पळायला आहे.
पिस्टन उद्या आटपाडी सांगली आहे पळा पाच.
आज गाडी कोणी चालवली?
आज सनी दादानीच.
मित्रांनो, पुण्याचं रन मशीन म्हणून ज्याची ओळख आहे तो सनी ड्रायव्हर आहे. बघा, आज किती सुंदर अशी गाडी पळाली.
आणि आजची फाटी कशी पळायला रे?
आजची म्हणजे फाटी आ- बाकीच्या फाटींपेक्षा आत्ता नंबर एक फाटी आहे आत्ता. मग तसं हा, पहिलंच मैदान आणि सगळ्यात भारी फाटी आहे, एकदम मऊ माती आणि चांगली फाटी आहे.
मला वाटतं दौंड भागात पहिलंच मैदान. आणि कशी फाटी आहे इथं? अजून मैदान झाली तर इथं अजून मैदान झाली तर येणार का तुम्ही?
हा मग येणार ना.
मित्रांनो, इथं आता अतिशय सुंदर अशी जागा उपलब्ध झालेली आहे दौंड तालुक्याला, त्यामुळे
यांनी पहिल्यांदाच मैदान घेतलं आणि अतिशय सुंदर आणि चांगलं, कोण्या अन्याय नाही काय नाही, पहिल्यांदाच मैदान म्हणजे कसले चुकामुक नाही, कसलीच अडचण नाही बैलांना.
बर बैलांना कशी अडचण, काय अडचण? चला सनी शेठ, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शु- शुभेच्छा. आणि ओंकार शेठ तुम्हाला पण. आणि काय सुट्टी मेकर, हा बरं घेऊ की सुट्टी मेकर कधी नाही भेटत पण आज भेटलेले. दादा तुमचं नाव सांग की.
माझं नाव बाबू लवटे.
बाबू लोटे, कशी काय सुट्टीला दोघं पण खाली?
सुट्टीला एकदम शांत आहे.
सुट्टीला एकदम शांत, पण आता गाडीत भरताना प- त्रास देतोय.
गाडीत भरताना लय.
अजून कोण कोण असतं तुमच्या जोडीला सुट्टीला?
आमच्या जोडीला सुजित भोसले, तुषार साबळे, मी आम्ही
बरं बरं, अजून कोणा कोणाकोणाची सुट्टी करता तुम्ही?
आम्ही बैजा, पिस्टन, सोन्या,
हां, पिस्टन, सोन्या, सगळ्यांची सुट्टी करतात. नाव काय पडतं एकदा सांगा.
बाबू लवटे, मोरगाव.
मित्रांनो, बैल जिंकण्यामागं यांचा फार मोठा अं, म्हणजे एक अदृश्य म्हणजे पडद्यामागं मोठी हिरोची भूमिका बजावणारे जे असतात ते सुट्टी मेकर आहेत. अं, सो आपला पिस्टन बावीस अकरा असेल, बैजा असेल, त्या जोडीला परत असेल अं, सोन्या बावीस अकरा असेल किंवा कॉकटेल असेल, सगळ्यांची म्हणजे सुट्टी करत असताना हे सहकार्य करत असतात. खूप खूप धन्यवाद दादा.
धन्यवाद.
यांचं सगळ्यात मोठं मोलाचं सहकार्य आहे आम्हाला.
हां,
यांच्यामुळं आज म्हणजे काय आहे ते यांच्यामुळेच आहे ग्रुपमुळं सगळ्या.
बरोबर आहे. ड्रायव्हर असेल,
हे नाही ड्रायव्हर आणि सोडणाऱ्यांचं सगळं सूत्र आहे. आपण काय नुसते बैल घेऊन येतोय मैदानात, पण त्याच्या माग कारण आहे जे सोडणारा ड्रायव्हर असेल ते त्यांचं हे सगळं
बरोबर, सगळं नियोजन परफेक्ट, अगदी पाय सुद्धा पट्टीचा बघायला.
पाय बघायला लागतोय खाली, बैल मागं सारायला लागतोय का झेंडा पडतोय, सगळं त्यांच्या हातात आहे.
बरोबर बरोबर बरोबर, फार मोठे योगदान आहे.
आणि आम्हाला ते तिघा चौघांचा आहे, तुषार असेल, बाबू असेल, सुजित भाऊ असेल आमचा, आणि हे गणेश आणि ते असतात.
तुषार साबळे, हम्म.
हे दोन चार जण जे आहेत ते आम्हाला पहिल्यापासूनच आमची बैल म्हणजे आ- हे त्यांचं म्हणजे बैलच त्यांच्या हक्काचे असते कधी, त्यांचं कधी असं नसतं की ते कंटिन्यू आपला बैल असतं की बैलांबरोबर असतातच कंटिन्यू, त्यांचं काय स्वतःची बैल असतात असते ते.
हम्म. बरोबर, चालतंय. चला शुभेच्छा. अजून पण भरपूर जेवढे शक्य होईल तेवढे आम्ही आज गुलाबात पात्र बैल आहेत ते घेणार आहेत.
धन्यवाद. हो,
ओंकार शेठ खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.